सांगली मिरज शहराचा सेतू असलेला कृपामाईजवळील रेल्वे उड्डाणपूल धोकादायक बनल्याने तो पाडण्याची चर्चा सुरू झाली आहे. नागरिकांनी पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्याच्या तक्रारी आहेत. रेल्वे प्रशासन कोणताही एकतर्फी निर्णय घेणार नाही. स्थानिक नागरिक, प्रशासन आणि राज्य शासनासोबत समन्वय भूमिका ठेवून कृपामाई उड्डाणपुलाबाबत निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांना दिली. कृपामाई रेल्वे उड्डाणपुलासह मिरज जंक्शन तसेच पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे विकासासंदर्भात रेल्वे राज्यमंत्री दानवे यांच्यासोबत राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांची पुणे येथील सर्किट हाऊसमध्ये बैठक झाली. यावेळी खाडे यांनी कृपामाई रेल्वे ओव्हरब्रिज, miraj यार्ड येथील रेल्वे फाटक क्रमांक 1 आणि मिरज आरग मार्गावरील रेल्वे फाटक क्रमांक 70 आणि हुबळी विभागातील विजयनगर स्टेशन यार्ड येथे प्रवाशांच्या सुविधांबाबत चर्चा केली. सोलापूर विभाग आणि दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातील विविध प्रश्नांवर चर्चा केली. कृपामाई रेल्वे उड्डाणपुलाची समस्या गंभीर असून पर्यायी रस्त्याशिवाय पूल पाडणे योग्य होणार नाही. त्यामुळे रेल्वेच्या स्ट्रक्चरल ऑडिटनुसार तातडीने पुलाचे काम करू नये, अशी विनंती पालकमंत्र्यांनी केली. यावेळी रेल्वे राज्यमंत्री दानवे म्हणाले, रेल्वे प्रशासन स्थानिक जनतेच्या सर्व समस्यांकडे सकारात्मक विचारसरणीने पाहण्यास वचनबद्ध आहे. राज्य सरकारला सहकार्य करून रेल्वेविषयी समस्यांचे निराकरण केले जाईल. कृपामाई उड्डाणपुलाबाबत स्थानिक नागरिक, प्रशासन, राज्य शासनासोबत समन्वय ठेवूनच योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी मध्य रेल्वेच्या पुणे विभागीय व्यवस्थापिका इंदुराणी दुबे उपस्थित होत्या. 10 जानेवारीला सांगलीत बैठक. 10 जानेवारी रोजी सांगलीत बांधकाम विभाग, महापालिका, जिल्हाधिकारी यांची संयुक्त बैठक होणार आहे. या बैठकीत उड्डाण पुलाबाबत काही महत्त्वाच्या सूचना मांडल्या जाणार असून नागरिकांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही बैठकीला यावे, असे निमंत्रण यावेळी खाडे यांनी दिले.
आज पुण्यामध्ये रेल्वे मंत्री माननीय नामदार दानवे साहेबांच्या बरोबर बैठक झाली. काही कालावधीच्या काही दिवसाच्या अगोदरच रेल्वेने एक आम्हाला पत्र पाठवलं कलेक्टरना की कृपामाई हॉस्पिटलच्या शेजारचा रेल्वे पूल हा जुना 50 वर्षाचा, 50-55 वर्ष पूर्ण झालेला हा पूल हा धोकादायक आहे असं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यावरची वाहतूक हेवी लोड बंद करावा असे त्यांनी आदेश काढले. आम्ही असा निर्णय केला त्यावेळेला की हा पूल आम्हाला हेवी लोड बंद करता येणार नाही आणि हेवी लोड बायपास करण्यासाठी कुठेही आमच्याकडे रस्ता नाही आहे. जे रस्ते आहेत छोटे छोटे रस्ते आहेत, त्यांना वाढवणं, त्यांना दुरुस्त करून नेणं आणि ते वळणावळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे हेवी लोड तिथून जाणं उचित ठरणार नाही आहे. त्यामुळे ह्याच पुलाला PWDचे अधिकारी बरोबर होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते होते, तर त्यांना आदेश केल्यानंतर ते म्हणले आपल्याला ह्याला टिकाऊ करण्यासाठी हेवी लोड अजून काही दिवस चालण्यासाठी आपण ह्याला दुरुस्त करता येईल आपल्याला, ते आपण करू. त्या दृष्टीनं आम्ही रेल्वेला सांगितले की तुम्ही PWD agency घेऊन हे तुम्ही दुरुस्त करा आणि हेवी लोड आमचा चालू राहू द्या, तोपर्यंत तुम्ही केंद्र शासनाकडे ह्या ब्रिजचा प्रस्ताव आपण पाठवा, त्याची मंजुरी घ्या. आणि हा रेल्वे ब्रिज होत असताना आम्ही आमचे तिकडून आता 6 लेन रस्ते चालू होतील, इकडून 6 लेन येतील, पण आमचा ब्रिज हा 6 लेन व्हावा ह्या दृष्टिकोनातून तो प्रस्ताव तुम्ही तयार करावा आणि त्या पद्धतीने त्याची भूमिका बजवावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला. हा एक विषय आम्ही मंत्री आणि सर्व वरिष्ठ महाराष्ट्रातले सगळे वरिष्ठ रेल्वे अधिकारी यांच्यासमोर आम्ही मांडला. त्यांनी तत्वतः मान्यता दिली की आम्ही ताबडतोब हा प्रस्ताव तयार करू आम्ही आणि ताबडतोब आम्ही शासनाकडे त्याला आमच्या मंत्रालयात आम्ही पुटअप करू, रेल्वे मंत्रालयाने बोर्ड करून त्याला सँक्शन करून तातडीने त्याला ॲक्शन घेता येईल. त्यावेळी मी हे पण सांगितलं की तुम्ही सिरियस घेऊन तातडीनं करा. जर का आता तुम्ही अपघात हा धोकादायक पूल डिक्लेअर केलेला आहे, जर ह्याला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही जिम्मेदार, रेल्वे जिम्मेदार राहील, हे पालकमंत्री हे नात्याने मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं की आम्ही तातडीनं प्रस्ताव ताबडतोब चालू करू आणि ताबडतोब ह्याचा आम्ही निर्णय तुम्हाला सांगू. विजयनगरमध्ये आपल्याकडं विजयनगरचं एक त्यांनी हे बांधलं, स्टेशन बांधलं, सुंदर स्टेशन बांधलं आणि तिथं डबल ट्रॅक गेला. आणि डबल ट्रॅक गेल्यानंतर त्या लोकांचं एवढं हलवायला लागलं की मुलांची शाळा तिकडं, मशानभूमी तिकडं, बाकी गोष्टी सगळ्या तिकडं असताना प्रेतं खांद्यावर नेत असताना मध्ये एखादी जर मालगाडी किंवा टँकर गाडी जर उभी राहिली तर त्या टँकर गाडीवरून वरून ते बॉडी त्याला न्यायला असा प्रकार त्याचा व्हिडिओ डिक्लेअर केला, त्यांनी व्हिडिओ मला मिळाला. पण तिथं रेल्वेची आली, त्याबद्दल दानवे साहेबांना मी, रावसाहेब दानवे साहेबांना मी धन्यवाद देतो. आणि तो विजयनगरची सगळी लोकं त्यांना जसं हवं आहे त्या पद्धतीने तो प्रस्ताव तिथं टाकायला लागले. Savitribai Phule Nagar, Kolhapur railway gate 1, Savitribai Phule road, वसाहत कोल्हापूर, चाळ वाघमारे प्लॉट येथील शेतकरी समस्त तिथले सगळे लोक त्यांना जायला रस्ताच झाला नाही. त्यामुळं तिथं ताबडतोब आपण पर्याय शोधावा आणि नाहीतर ते गेट आम्हाला खुलं करून द्यावं ही मागणी केली. बेडकला जाणारा, आरग बेडक जाणारा जो रस्ता आहे त्यामध्ये जो हुबळी ट्रॅक आहे, लाईन आहे, त्या लाईनवरती आम्हाला ब्रिज मिळावा. ह्या ब्रिजची स्टोरी की <clears throat> काही महिन्यापूर्वी मी मंत्री आपले रेल्वे मंत्री अश्विनी साहेबांना मी भेटलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितलं, तिने आदेश केले की ताबडतोब त्याचं इस्टिमेट करा, ताबडतोब करा. पण रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी एक चूक मोठी केली की त्यांनी ते अंडरग्राऊंड घेतला. साहेब म्हणले असा असा प्रकार झाला, हे असं असं चालणार नाही आणि होऊन देणार नाही आपण आणि होणं उचित नाही आहे. त्यांनी परत आदेश केले त्याचं ओव्हरब्रिजचं इस्टिमेट करा आणि ओव्हरब्रिजचं इस्टिमेट करून जवळ 41 कोटी 34 लाखाचं ROB हा प्रस्ताव सांगली, कोल्हापूर, पुणा आणि मुंबईवरून तो आता दिल्लीच्या बोर्डमध्ये तो सँक्शनसाठी गेलेला आहे. त्याची दानवे साहेबांना आम्ही विनंती केली, ताबडतोब साहेब ह्या तुमच्या बोर्डमधून आम्हाला ताबडतोब हे ब्रिजचं पैसे ताबडतोब उपलब्ध करा, हा एक ब्रिज आमचा बांधून द्यावा. तर ती विनंती तिने मान्य केली. महालक्ष्मी ही दोन देवस्थान करते, तीर्थक्षेत्र करते, एक तिरुपती बालाजी करते आणि महालक्ष्मी आपली कोल्हापूरची करते. आणि ही गाडी खूप महसूल मोठा देणारी गाडी आहे, हे त्यांना मी मांडलं त्यांच्याकडं, त्यांनी मान्य केलं ते. त्यामुळं आम्हाला ही गाडी आता नवीन पाहिजे आम्हाला. तेव्हा आता जुनी गाडी झालेली आहे, ती जुनी गाडी सगळे डबे हे ते पत्रे सगळे बाहेर निघाले आहेत आणि अस्वस्थपणा आहे आणि सगळे VIP लोक ह्या गाडीने प्रवास करतात, जनता प्रवास करते. तर ह्या दृष्टिकोनातून आम्हाला नवीन गाडी द्या. त्यांनी ते मान्य केलं. ह्या महिन्याच्या शेवटी जर जमल्यास 26 तारखेलाच तुम्हाला उद्घाटन करायला ही गाडी आम्ही पाठवू असं त्यांनी मान्य केलं. म्हणजे महालक्ष्मी एक्सप्रेस ही आपली नवीन गाडी ते तिरुपती बालाजी कोल्हापूर मुंबई ही गाडी चालू होईल. त्यांनी आम्हाला शब्द दिला की ह्या महिन्याच्या एंडमध्ये, पण जमल्यास मी प्रयत्न करेन 26 जानेवारीलाच ही गाडी आपणाला मी पाठवायची व्यवस्था करेन. अशा ह्या 5-6 गोष्टी आज त्या मीटिंगमध्ये झाल्या गेल्या आणि त्या मीटिंगमध्ये एक पॉझिटिव्ह असा डिसिजन दानवे साहेबांनी दिले, त्यांच्या अधिकाऱ्यांनी पण दिले. काही थोड्या समस्या ग्राउंड लेवलच्या आहेत, त्या ग्राउंडच्या समस्या आजच लगेच लगेच अधिकारी पोचले. मी याच्या अगोदर अधिकारी पोचले, त्या त्या भागात गेले, त्या त्या भागातल्या समस्या दूर करायचा त्यांनी निश्चित प्रयत्न केला आहे. मी त्यांना म्हटलं तुम्ही काय ठरलं, तुमचं काय ठरलं, तिथल्या ग्रामस्थाबरोबर काय चर्चा झाली, ही चर्चा माझ्यापर्यंत विथ पेपर ड्रॉइंगसह माझ्याकडे आणल्यानंतर मी त्याला ओके म्हणेन, तोपर्यंत आम्ही त्याला ओके म्हणणार नाही. त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. या 8 दिवसामध्ये सगळ्या पॉईंटवरती अधिकारी येतील, सर्वे करतील आणि काय करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. कारण दुसरं महत्त्वाचं आहे की हा ब्रिज जो आहे आपल्या रेल्वे पुलाच्या वरचा ब्रिज हा बदलीच करणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी निश्चितच लगेच ताबडतोब त्याचं एस्टिमेट करतील, त्याला रिपेअरचं एस्टिमेट करतील, तोपर्यंत त्याला रिपेअर करतील आणि नवीन ब्रिजचा प्लॅन तयार करून नवीन ब्रिज चालू करतील. त्या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.